वडाळा येथील लोकमंगल विज्ञान आणि उद्योजकता महाविद्यालय इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विसाव्या युवा महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्या हस्ते झालं. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, प्र कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, व्यवस्थापन परिषद सदस्य राजाभाऊ सरवदे, प्राध्यापक सचिन गायकवाड, डॉक्टर बी पी रोंगे, परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे आदींची प्रमुख उपस्थिती होती. लोकमंगल संस्थेचे अध्यक्ष रोहन देशमुख यांनी सुरुवातीला स्वागत केलं. या प्रसंगी जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की विद्यार्थी कलाकारांनी युवा महोत्सवातील प्रत्येक कला प्रकारात सहभाग घेऊन आनंद लुटावा, चांगली कला सादर करून टॅलेंट सिद्ध करावं. त्यासोबतच युवकांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रत्येक दिवस आत्मपरीक्षण करावं, उद्योजक बनण्याचं स्वप्न विद्यार्थ्यांनी पाहावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. आमदार सुभाष देशमुख म्हणाले की स्टार्टअपबाबत विद्यार्थी आणि शिक्षकांनी गांभीर्यानं विचार करणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी आपल्यातील सुप्त कलागुणांना आणि कौशल्यांना वाव देऊन उद्योजक बनण्याकडे लक्ष द्यावं. शासनाच्या पर्यटन तसंच विविध महामंडळाकडून उद्योग उभारण्यासाठी बिगर व्याज वित्तपुरवठा होतो, त्याचा लाभ युवकांनी घ्यावा. सुदैवानं आज आपल्या जिल्ह्यासाठी एकमेव विद्यापीठ आहे. या विद्यापीठानं आणि येथील विद्यार्थ्यांनी अशी कामगिरी करावी की ज्यामुळे संपूर्ण जगात नावलौकिक प्राप्त व्हावा, या दृष्टीनं प्रयत्न व्हावेत अशा अपेक्षा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीत आणि विद्यापीठ गीतानं झाली, तर राष्ट्रगीतानं समारोप झाला.